शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी घटना दिली आणि घटनेच्या द्वारे सर्वसामान्य वंचिताचं आणि सर्वसामान्य श्रमिकाचं आयुष्य ज्यांनी या लोकशाहीच्या निमित्ताने सदन करायचा प्रयत्न केला ते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसाजी मुंडा, खरं तर ज्यांनी शिक्षणाची गंगा आपल्या समर्पित केली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे आणि या सर्व महापुरुषांनी खरं तर आपल्या एक वेगळ्या पद्धतीचा आयाम या समाजाला दिला. मी या सर्वांना प्रणाम करतो. आणि ज्यांनी खरं तर आम्हाला आन बान शान दिले, मराठी माणसाला खरं तर मुंबईमध्ये नाही त्या महाराष्ट्रापासून तर या हिंदुस्थानापर्यंत ज्यांनी उभं करायचं काम केलं ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे, आज त्यांच्या माध्यमातून खरं तर आम्हाला या 1.5 वर्षामध्ये हवा तेवढा पैसा जुन्नरच्या विकास कामाच्या निमित्ताने दिला आणि त्याचं उद्घाटन, त्याचं भूमिपूजन करायला आज आमच्या खरं तर दलित समाजाचा एक इथे सभागृह बांधलं जात आहे आणि त्याला 10 लक्ष रुपयाचा फंड घेऊन जे आपल्या दरवाजामध्ये उभे आहेत, ज्यांनी खुर्ची असो किंवा नसो परंतु सर्वसामान्यांची कास सोडली नाही ते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं आगमन शिवजन्मभूमीमध्ये झालेलं आहे, आपल्या गावामध्ये झालेलं आहे. खरं तर गोरज मुहूर्त आहे. आज आम्ही सूर्य उगवला, 7-7:30 पासून बाहेर पडलोय. दादा 8 वाजता तिकडून त्यांचा प्रयाण झालंय आणि मीना खोऱ्यापासून आपला दौरा आदरणीय तालुका प्रमुख सूर्यकांतजी ढोले आणि उपजिल्हा प्रमुख सन्माननीय संतोषजी वाघ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी आज या ठिकाणी फिरतोय. विशेषत्वाने या गावामध्ये, या परिसरामध्ये जे नेतृत्व करून फिरतायत ते सन्माननीय युवा सेनेचे आमचे विकासजी राऊत असतील, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख पंचायत समितीच्या एक धडाडीच्या आमच्या सदस्या सन्माननीय सुप्रिताई ढोले, आदरणीय आमच्या प्रियंकाताई शेळके, सन्माननीय पप्पू शेट्टी आडवळे विद्यार्थी संचालक आदरणीय महेशजी शेळके उपस्थित, दत्ताभाऊ आपण खरं तर आपण सर्व मंडळी सरपंच उपसरपंच उपस्थित, आपण सर्व सन्माननीय ग्रामस्थ, विशेष रूपाने मुंबई आणि सन्माननीय सरपंच दत्तात्रयजी डेंगळे पाटील आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी उपसरपंच आहे, ग्रामपंचायत सर्व सदस्य आहेत, हे गाव खरं तर पोपट महाराज असतील, सचिन महाराज असतील, या पारगावच्या धर्तीमध्ये या मंडळांनी बराचसा आपल्या संपूर्ण तालुक्याचा प्रवास महाराष्ट्रामध्ये नेलेला आहे. पारगाव तसा खरं तर मी पाहिलं की दादा ज्यावेळेस मी तालुक्याचा आमदार झालो, अशी 7-8 गाव होती का त्या गावाला कधी डांबरच माहित नव्हतं. आतमध्ये पारगावला आतमध्ये यायला सगळ्यात पहिला डांबर जर कोणी टाकला असेल त्याचं नाव शरद सोनवणे आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. मग पाचघरची 3 परिस्थिती होती, चिल्लेवाडीची 3 परिस्थिती होती, पण ठीक आहे, संधी मिळाली, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलं. शेवटी कर्तव्यासाठी आम्ही सगळी मंडळी या समाज कार्यामध्ये उतरलेलो आहे. तालुक्यामध्ये आज रस्ते रस्ते झाले. आपण गणेश खंडीला जात आहे, गणेश खंडीचा रस्ता हा सुपरस्टार रस्ता झाला. मग गणेश खंडीवरून तुम्ही जुन्नरला जायचं म्हटलं, लेण्याद्रीला जायचं म्हटलं, ओझरला जायचं म्हटलं, आज तुम्ही बनकर फाटा असेल किंवा होणार तुमचा मोनिका चौक ओतूर असेल, नारायणगाव असेल, ओझर असेल, हिवरे असेल, मांजरवाडी असेल, हा सगळा परिसर जर पाहिला आणि जर समजा वाड्या वस्त्यांचा जर विचार केला तर जुन्नर तालुका हा आपण 2018 साली जो पर्यटन झाला, खरं तर पर्यटन झाला नाही, त्यावेळी 288 असलेल्या आमदारांना आव्हान दिलं गेलं. 3 दिवसाची त्यावेळेला मोठी परिषद झाली, विधानसभेमध्ये संग्राम झाला आणि पर्यटन खातं पहिल्यांदा कॅबिनेट म्हणून जेव्हा जयकुमार रावळ साहेबांना दिलं, त्यावेळेला या 3 दिवसाच्या असलेल्या अतिशय संघर्षाच्या युद्धामध्ये, शब्दफेकीमध्ये निसर्गाचं वर्णन करत असताना, किल्ले संवर्धन होत असताना लेण्यांचा विचार, माझ्या अष्टनायकांचा विचार, माझ्या छत्रपती शिवरायांचा विचार, माझ्या रेडा समाधीचा विचार, माझा रामकृष्ण हरी मंत्र दिलेला चैतन्य महाराजांचा विचार, माझ्या डॉक्टर बाबासाहेबांची अस्मिता, ही सगळी पणाला लावली. सावित्रीबाईचं शिक्षण आणि अद्ययावत असलेल्या कृषी व्यवस्थेचा आवाज या विधानसभेमध्ये घुमला आणि एकच तालुका पर्यटन झाला, तो किल्ले शिवनेरी जुन्नर झाला. आणि त्याच्यासाठी खरं तर एवढी मोठी उंची घेऊन हा तालुका आता उभा आहे महाराष्ट्राच्या मस्तकावर. ही महाराष्ट्राचा मस्तक आहे किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी, आणि याच्यामध्ये वडू तुळापूर आहे, आळंदी आहे, देहू आहे, आणि या सगळ्या मतदारसंघाला 15 वर्ष ज्यांनी ताकदीने हा भगवा झेंडा आपल्या मनगटात बदलला, त्या मनगटाचं नाव आणि आपल्या सर्वांचा विश्वास दिल्लीवर ज्यांनी तख्तावर 15 वर्ष तुमच्या सर्वसामान्य नेतृत्व केलं, बैलगाडा असेल, रेल्वे असेल, सर्वसामान्याच्या अडचणी असतील, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, या सगळ्या वैद्यकीय व्यवस्था असेल, विशेष म्हणजे आदिवासी पाड्यापर्यंत राणे मुख्यमंत्रीच्या व्यवस्थेमधून पंतप्रधान सडक योजना ज्यांनी राबवली ते एकमेव खासदार म्हणजे शिवाजी दादा आढळराव पाटील आहेत. हे मला आपल्या सर्वांना या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. खरं तर या गोष्टी सोप्या नाहीत माझ्या मित्रांनो. लोक निवडणुकीपुरतं बघतात, कोण आलं कोण गेलं, आम्हाला काय दिलं, आम्हाला काय मिळालं. पण मी तुम्हाला सांगतो, ती 8 दिवसाची निवडणूक ही धोकादायक असते.
8 दिवसाच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या वेळेला लांब पल्ल्याचा जर विचार केला नाही, लांब पल्ल्याचा जर विचार आपल्या हातातून जर निघून गेला, म्हणतात ना की एकदा गाडी निघून गेल्यानंतर हात टाकून फायदा नाही, गेली ते गेली गाडी, आपण राहिलो उभे. तसे झाले आता लोकसभेचं विधानसभेचं. खासदारकी एकदा गेली, विधानसभा एकदा गेली, किती वर्ष थांबावं लागलं आता? किती वर्ष? 5 वर्ष थांबावं लागलं. मला असं वाटतं आता पुन्हा संधी आली. आता घाईघाई लोकसभेचा खासदार आपला निवडला पाहिजे, विधानसभेचा आमदार निवडला पाहिजे. आणि मला असं वाटतं आम्ही दोन्ही मंडळी आजपर्यंत कधीही माजी झालेलो नाही. म्हणजे लोक आम्हाला म्हणतात तुम्ही माजी आमदार माजी खासदार आलात, पण आम्ही येतोय, आम्ही उठतोय, आम्ही बसतोय, तुमच्या सुखदुःखात तुमचा जळीत होऊ द्या, तुमचा रेशन कार्ड देऊ द्या, तुमचा आर्थिक दुर्बलता दाखला देऊ द्या, तुमच्या मुलांचे ऍडमिशन असू द्या, तुमचे पोलीस स्टेशन असू द्या, तुमचा तहसील असू द्या, प्रांत असू द्या, तुमचा MSCB असू द्या, तुमचा DP असू द्या, या सगळ्यांमध्ये जर समजा आम्ही काम करतो तर मग आम्ही आजी झालो का माजी झालो? तुमचं काय मत आहे? म्हणजे जे काम करतात ते माजी आणि जे काम नाही करत ते वा रे वा, वा भगवान तेरा खेळ. करायचं काय? मग तुम्हाला एक सांगतो, आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे, या मातीवर आणि या माणसावर आमचं प्रेम जडलंय. जसं मावळ्यांचं नातं मातीशी आणि तलवारशी जोडलं गेलं, स्वतःच्या आयुष्याच्या ज्यांनी आयुष्यभर रक्ताच्या खांडोळ्या केल्या, डोक्यावर तुळशीपत्र ठेवलं, त्या मावळ्यांनी मागं वळून कधी पाहिलं नाही, आटके फार स्वराज्य नेलं. माझ्या डॉक्टर बाबासाहेबांनी इथून अमेरिका लंडन पर्यंत प्रवास केला, पण सत्य शेवटी पाठीमागं वळून माझ्या भारत मातेला वंदन केलं. आम्ही सुद्धा तेच दोन्ही सुपुत्र आहे. वारंवार आमचा पराभव होईल, विजय होईल आम्हाला माहित नाही, पण मात्र आम्ही वारंवार मागे वळून पाहू. त्याच्यामध्ये आमची सर्वसामान्य शेतकरी, आमचे सर्वसामान्य महिला, आमचा सर्वसामान्य माणूस आमच्या डोळ्यासमोर तेवत ठेवलेला आहे. जोपर्यंत हा श्वास चालू आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आदरणीय शिवाजी आढळराव पाटील आणि शरद सोनवणे लढत राहतील आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करतील, हा विश्वास या ठिकाणी मी देतो. मोठा भगवान दादा होते त्या दिवशी, संभाजी महाराज आले होते. एक वर्षाची ही फार मोठी असलेली म्हणजे जबाबदारी आपण सर्वांच्या माध्यमातून उचललेली आहे. मग मला खात्री आहे, मी कालच मुंबईला गेलो होतो, आमचा विषय झाला, ज्या कारखान्यामध्ये त्या पुतळ्याचं काम चालू आहे, मला दादा बोलले मी मुंबईला असेल तेव्हा आपण दोघे एकदा जाऊ. शेवटी ही आपली अस्मिता आहे, ही आपल्या संस्काराची आणि संस्कृतीची असलेली अभिमानाची असलेली उंची आहे, जी छत्रपती शिवरायांनी जगासमोर मांडली. या जगाला एकदा कळू द्या, राजे तर अनेक झाले, पण त्या राजाचा एक राजा होऊन गेला, त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज की.
हा जय महत्वाचा आहे. आणि म्हणून मला अशी खात्री आहे की आपण सगळी मंडळी आता कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता आपण आवरून सावरून जबाबदारीने, अतिशय विचाराने, बौद्धिक क्षमतेने आपल्यामध्ये बसणाऱ्या आपल्या माणसांसाठी आपण एकमेकांना आवाज देऊन उद्याचा हा रणसंग्राम जो एल्गार जी समशेर घेऊन आपण मैदानात उतरणार आहात, त्या समशेरीचा उत्तर उद्याच्या या विजयाच्या निमित्ताने तुम्ही साकाराल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हे छोटं गाव आहे दादा, हे फार गाव फार मोठं पाहिजे. किती लोकसंख्या आहे आपली? किती? 1200 1300 असेल, फार मोठी नाही, 1400 आहे. कितीची लोक, कितीचा आपला ग्रामपंचायत सदस्य आहे? 700 बॉडी. पण दादा त्या लोकांना तुम्ही बोलवलं, विकास त्यांना तुमच्यापर्यंत घेऊन आला. आमचा दत्ता असेल, आमचा संतोष असेल, आमचा अनिकेत असेल, आमचा शुभम असेल, सगळे आम्ही तळागाळामध्ये हे कार्यकर्ते आम्ही रोज पाहतो काम करतो, आमचा अक्षय असेल. आणि म्हणून याच्यासाठी तुम्ही रविवारी त्यांना बोलवलं, शब्द दिला, नुसता शब्द दिला नाही तर फुलामध्ये तुम्ही त्यांना त्यांचा असलेलं हे बहुउद्देशीय सभागृह बांधण्यासाठी 10 लक्ष रुपये तुम्ही घेऊन आलात, त्याचा शुभारंभ या ठिकाणी झाला. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा असलेला उद्याचा असलेला संपूर्ण सामाजिक असलेल्या व्यवस्थेचा सर्वात मोठा लोकशाहीचा प्रपंच आपण त्या ठिकाणी फुलवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवराय शाहू महाराज असतील आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांच्या पुढे खरं तर सगळ्यात महत्वाची भावना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा अनेक वेळा सांगितलेलं आहे की माझ्या सर्वसामान्यांसाठी 80% त्या ठिकाणी समाजकारणाचा विडा आपल्याला उचलला पाहिजे. आणि होय, तो विडा घेऊन आम्ही तुमच्या समोर नेहमी सातत्याने येत जाऊ. शिवाजी आढळराव पाटलांना मी एवढंच सांगेल की साहेब, या गावाच्या मागण्या, सर्वसामान्य जनतेचं हित हे आपल्या डोळ्यासमोर आहे. ज्या वेळेला दिल्लीमध्ये तुम्ही परत बसाल त्यावेळेला या सह्याद्रीच्या रांगेला मात्र ताकद दिल्याशिवाय राहू नका, एवढाच फक्त या निमित्ताने सांगतो. किल्ले शिवनेरी आपला मानव जुन्नर तालुका पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने, माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने, विशेष म्हणजे आदिवासी बांधवांच्या बंधू भगिनींच्या वतीने मी आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना आपल्या हातून या शिरूर लोकसभेचं महत् कार्य उभं राहावं एवढ्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. एकनाथजी शिंदे साहेबांनी जे आयुष्यामध्ये जेवढा मोठा पद्धतीचा संघर्ष करून या मुख्यमंत्री पदाच्या असलेल्या केंद्रबिंदू व्यवस्थेच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जो आवाज दिला आहे, मी मुख्यमंत्र्यांच्या कामाचा आणि कार्याचा कौतुक करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.